बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी येवला शहरतर्फे गोपीनाथ मुंडे यांची जयंती साजरी करण्यात आली. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात कायम घर करून असलेले राजकारणी व्यक्तिमत्व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त येवला शहर भाजप वतीने त्यांच्या आठवणी जागवल्या जात आहे. माधव पाटील कॉम्प्लेक्स, येवला येथे दिवंगत भाजप नेते, माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे साहेब यांची 76वी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी भाजप नेते प्रमोदजी सस्कर, पुरुषोत्तम रहाणे, युवा मोर्चा प्रदेश सदस्य मयूर मेघराज, महेश जोशी, बाबुराव खानापुरे, आबा सुखासे, दत्तात्रय काळे, भाऊसाहेब कापसे, पप्पू धीवर, मुकुंद साठे, हेमंत व्यवहारे, राजू त्रिवेदी, राजू दोडे, गणपत धमाले आदी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.